ही आहे अळू. याला इंग्रजीमध्ये अलू असे म्हणतात. A L double O aloo. Aloo म्हणजे अळू. अळूच्या वड्या बनवतात आणि अळूच्या पानांची पातळ भाजी सुद्धा बनवतात. अळूच्या पानांच्या या देठांची सुद्धा भाजी बनवतात. अळूमध्ये सी जीवनसत्व मोठ्या प्रमाणात असते. अळूची पाने खाल्ल्यानंतर घशात खवखव होऊ शकते. अळूमधील घटक कॅन्सर आणि अटॅक यांना प्रतिबंध करते. अळूच्या पानांमुळे आपल्या शरीरातील साखरेची पातळी नियंत्रित राहते. पोटात गेलेले केस अळूच्या पानांमुळे विरघळून जातात. दलदलीच्या भागात अळू चांगली येते. अळूची पाने खाल्ल्यामुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढते. अळू ही खूप उपयोगी असणारी औषधी वनस्पती आहे. आपल्या घराजवळ जिथे धुण्याचे आणि आंघोळीचे पाणी जाते तिथे आपण अळू लावू शकतो. आपल्या घराच्या परसबागेत आपण अळू लावले पाहिजे. झाडे लावा, झाडे जगवा. धन्यवाद.